नमस्कार मी पंजाब राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आठ तारखेला रात्रीच्या पाऊस सुरू होईल नऊ ला आणखी जास्त भागा येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला पाऊस सुरुवात होणार आहे कर्नाटक तेलंगणा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर धाराशिव बीड बीड अहिल्यानगर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर परभणी लातूर त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोली असा म्हणजे नऊ तारखेला या भागात सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान आहिल्यानगर भागातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्याकडं मात्र नऊ आठ तारखेपासून ते सोळाच्या दरम्यान तुमच्याकडं म्हणजे राहुरी त्याच्यानंतर राहुरी शिर्डी कोपरगाव राहता संगमनेर म्हणजे शिर्डी सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर श्रीरामपूर अहिल्यानगर भागामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडे नऊ तारखेपासून ते बारा पर्यंत चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिकल्या सिन्नर भागातल्या शेतकऱ्याचे फोन आले होते आमच्याकडे पाऊस येईल का नाही तर त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील नऊ दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्याकडे देखील उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर कळवण निफाड नाशिक त्याच्यानंतर लासूर या भागामध्ये तुमच्याकडे देखील नऊ ते बाराच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण परत काय करू विदर्भाकड विदर्भाकडे देखील मध्ये नऊ तारखेच्या नंतर दहा ते सोळाच्या दरम्यान मध्ये पूर्व विदर्भ पश्चिमी विदर्भाकडे चांगला पाऊस येणार आहे